sanjay shirsat यांच्या मागे लागलेली साडेसाती संपण्याचं नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी पुत्र सिद्धांत शिरसाट याच्यावर एका विवाहित महिलेने शारीरिक छळ, फसवणूक आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी वकिलांमार्फत नोटीस बजावली होती. आता हे प्रकरण कसंबसं निस्तारलं गेलं. आता यानंतर शिरसाट पिता पुत्रांनी सुटकेचा निश्वास सोडला नाही तर तोपर्यंत छत्रपती संभाजीनगर शहरातील विट्स हॉटेल खरेदी प्रकरणात पुन्हा एकदा sanjay shirsat आणि त्यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट संशयाच्या फेऱ्यात अडकलेत. आता पुढे याच प्रकरणात सिद्धांत शिरसाटचे 5 भागीदार कोण असा प्रश्न अनुत्तरित असल्याचा आरोप होत असताना sanjay shirsat यांचं नाव आता एका भूखंड घोटाळ्याच्या आरोपात आलंय. एमआयएमचे नेते आणि माजी खासदार imtiaz jaleel यांनी हा मुद्दा उपस्थित केलाय आणि त्यामुळे हे प्रकरण आहे तरी काय आणि भूखंड वाटपात नेमका काय घोळ झालाय याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिंदे सेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री sanjay shirsat यांचं नाव एका भूखंड वाटप प्रकरणात समोर आलंय. छत्रपती संभाजीनगर येथील MIDC ने sanjay shirsat यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट आणि त्यांची पत्नी विजया शिरसाट यांच्या मालकीच्या Cameo Corporate Services Ltd या कंपनीला एक भूखंड वाटप केला. आता या भूखंडाचा वाटप करताना MIDCच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक आरक्षण बदल केल्याचा आणि नियमांचा भंग केल्याचा आरोप एमआयएमचे नेते आणि माजी खासदार imtiaz jaleel यांनी केलाय. आता हा जमीन घोटाळा असा आहे की शेंद्रा औद्योगिक वसाहतीमधील मालमोटारीच्या थांब्यासाठी 2 भूखंड आरक्षित करण्यात आले होते. आता एका भूखंडावर 200 ते 250 तर दुसऱ्या भूखंडावर 70 ते 80 गाड्या उभ्या राहतील असं ठरवण्यात आलं होतं. आता हे भूखंड हवे आहेत असा अर्ज सिद्धांत शिरसाट यांनी केला. त्यानंतर 3 जून 2022 मध्ये महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाचे प्रादेशिक अधिकारी यांनी या भूखंडाचे आरक्षण काढून टाकण्याचा प्रस्ताव दिला आणि 24 ऑगस्ट 2023 रोजी आरक्षण रद्द करण्यात आलं. आता जेवढेच आरक्षण क्षेत्र रद्द करण्यात आले तेवढेच म्हणजेच 21,275 चौरस मीटरची जागा कॅमिओ आसवानी प्रकल्पात देण्यात आली. आता याचा अर्थ जागा ही शिरसाट यांच्या मुलाला द्यायची असल्यानेच ते आरक्षण उठवण्यात आलं असा आरोप imtiaz jaleel यांनी केलाय. आता आरक्षण उठवण्याची प्रक्रिया कमालीची वेगात घडली. शेंद्रा औद्योगिक वसाहतीमध्ये इतर उद्योजकांना एक इंचही जमीन नाही असं वारंवार सांगितलं जात असताना केवळ शिरसाट यांच्या मुलाला जमीन देण्यासाठी अधिकाऱ्यांनी खेळ मांडला असल्याचाही आरोप जलील यांनी केलाय. आता त्याचबरोबर imtiaz jaleel यांनी हा मुद्दा उपस्थित करत शिरसाटांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. imtiaz jaleel यांनी असा आरोप केलाय की कॅमिओ कंपनीला भूखंड देताना MIDC ने नियमांचं उल्लंघन केलंय आणि यामागे मोठा गैरव्यवहार असण्याची शक्यता आहे.
त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय की सामान्य माणसाला भूखंड मिळण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात आणि मंत्र्यांच्या कुटुंबाला इतक्या सहजपणे भूखंड कसा मिळाला, हा प्रश्न या प्रकरणाला अधिकच गंभीर बनवणार आहे. imtiaz jaleel यांच्या मते MIDCने भूखंडाचं आरक्षण बदलून कॅमिओ कंपनीला तो नेण्याचा निर्णय घेतला. यामुळे नियमांचा भंग झालाय आणि यातून मंत्र्यांच्या कुटुंबाला कुठेतरी फायदाही झालाय. भूखंड वाटपाची प्रक्रिया पारदर्शक नसल्याचं आणि यात राजकीय दबाव असल्याचा दावा जलील यांनी केलाय. आता या प्रकरणामुळे MIDCच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. तसं बघायला गेलं तर imtiaz jaleel यांनी या प्रकरणाला आक्रमकपणे तोंड फोडलंय. जलील यांनी शिरसाटांवर आरोप तर केलेत, शिवाय त्यांनी सिद्धांत शिरसाट यांच्या वैयक्तिक प्रकरणाचा उल्लेख करत असं म्हटलंय की मंत्र्यांच्या मुलाने 3 लग्न केलेत आणि जर आम्ही असं काही केलं असतं तर मीडियाने आमचं घर डोक्यावर घेतलं असतं, असा टोला imtiaz jaleel यांनी सिद्धांत शिरसाट आणि sanjay shirsat यांना लगावलाय. आता त्याचबरोबर त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी देखील केली आहे. आता हे प्रकरण फक्त sanjay shirsat यांच्यापुरतं मर्यादित नाहीये, तर याचा परिणाम एकनाथ शिंदे गटाच्या आणि महायुती सरकारच्या प्रतिमेवर होऊ शकतो. एकीकडे छत्रपती संभाजीनगर हा शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातोय, तर दुसरीकडे imtiaz jaleel यांनी हा मुद्दा उपस्थित करून महायुती सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. आता जर या प्रकरणाची चौकशी झाली तर त्यातून काही मोठे खुलासे होऊ शकतात, पण जर हे आरोप निराधार ठरले तर जलील आणि MIM यांच्यावर टीकेची झोड उठू शकते. एकंदरीत sanjay shirsat यांचं नाव भूखंड घोटाळ्याच्या आरोपात आल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजली आहे. सिद्धांत शिरसाट आणि विजया शिरसाट यांच्या कॅमिओ कंपनीला भूखंड देताना MIDCने नियमांचा भंग केल्याचा imtiaz jaleel यांचा दावा गंभीर आहे. आता प्रश्न असा आहे की हे आरोप खरे ठरतील की राजकीय सूडबुद्धीचा भाग ठरतील? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.